भिलकोट येथे मुलाकडून जन्मदात्याचा खून, मालेगाव तालुका हादरला, घरगुती वादातून थरारक घटना. मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथे काल गुरुवारी रात्री आठ वाजून नऊ मिनिटाच्या दरम्यान मुलानेच वडिलाचा खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. सविस्तर माहिती अशी की पितापुत्र पंढरीनाथ कौतिक निकम वय सत्तर व श्रीकांत निकम हे भिलकोट येथे वास्तव्यास होते. घरगुती कारणावरून त्यांच्या शाब्दिक वाद झाला. हा वाद चिघळत जाऊन मुलगा श्रीकांत निकम याने लाकडी दांडक्याने वडिलांच्या डोक्यावर जबर मारला. या गंभीर मारामुळे मारामुळे पंढरीनाथ कौतिक निकम यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची फिर्याद चेतन धनराज निकम यांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन भांबरे, वाहन चालक राऊत यांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकोणवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंड संविधान कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी करीत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.